raver loksabha मतदारसंघ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून इथं भाजपची एक हाती सत्ता राहिली आहे. मागील दोन टर्मपासून इथल्या खासदार एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे आहेत. रक्षा खडसे खासदार असल्या तरी दोन्ही वेळी त्यांनी एकनाथ खडसेंच्या सुनबाई म्हणूनच निवडणूक लढवली आहे. त्यामुळे रावेरमध्ये सत्ता टिकवून ठेवण्यात सर्वात मोठा वाटा एकनाथ खडसे यांचा असल्याचं बोललं जातं. जळगाव जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात भाजप पक्ष वाढवण्याचं आणि रुजवण्याचं श्रेय देखील त्यांनाच दिलं जातं. मागील चाळीस वर्षापासून ते राजकारणात सक्रिय आहेत. या काळात त्यांनी जिल्ह्यात पक्ष संघटन मजबूत केलंय. त्यामुळे एखाद्या उमेदवाराला वैयक्तिक पातळीवर निवडून आणण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. असा हा तगडा नेता काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होता. त्यांनाच रावेरमधून उतरवण्याची चाचपणी देखील केली जात होती. तर दुसरीकडे भाजपकडून रक्षा खडसे यांचं तिकीट कापलं जाईल असं बोललं जात होतं. पण असं काहीही घडलं नाही. भाजपनं कोणताही वेगळा निर्णय न घेता रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर केली. तर काही दिवसातच एकनाथ खडसेही भाजपच्या आश्रयाला गेले. खडसेंनी साथ सोडल्यामुळं शरद पवारांना नवखा उमेदवार मैदानात उतरावा लागलाय. त्यांनी इथून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली आहे. खडसेंची ताकद रक्षा खडसे यांच्याकडे शिफ्ट झाल्यामुळं इथं शरद पवारांचा पॉवर गेम ही निष्क्रिय ठरलाय. पण श्रीराम पाटील जोशानं कामाला लागलेत. त्यांनी ग्राउंडवर रक्षा खडसेंसमोर मोठं आव्हान निर्माण केल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच इथं वंचितचा फॅक्टर देखील निर्णायक ठरणार आहे. प्रकाश आंबेडकरांनी इथून संजय ब्राह्मणे यांना तिकीट दिलंय. त्यामुळं मतदारसंघात चुरस निर्माण झाल्याचं बोललं जातंय. सध्या प्रचारात कुणी आघाडी घेतलीय, जमिनीवरची स्थिती नक्की काय, बेरजेचं राजकारण कुणाच्या पथ्यावर पडतंय, एकंदरीत रावेरचं कसं कसं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये रावेरची जागा काँग्रेसनं लढवली होती. त्यामुळे आघाडीच्या सूत्रानुसार ही जागा काँग्रेसला मिळणं अपेक्षित होतं. मात्र तसं काही झालं नाही. इथं शरद पवार गटाकडे एकनाथ खडसेंसारखे मातब्बर नेते होते. त्यांना इथून तिकीट दिलं तर ते सहज निवडून येतील असं पवारांना वाटत होतं, म्हणून त्यांनी ही जागा आपल्याकडे घेतली. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर खडसेंनी साथ सोडल्यामुळं इथे पवारांना नवा पर्याय शोधावा लागला. त्यांनी लेट पण थेट मराठा कार्ड खेळलं आणि श्रीराम पाटील यांना मैदानात उतरवलं. आता ते जोमानं प्रचार करतायत. रक्षा खडसे यांच्याकडून ते मागील दहा वर्षाचा हिशोब मागतायत. श्रीरामाचा उल्लेख करत आता हाच राम तुमचा विकास करेल अशी साधही ते मतदारांना घालताना दिसतायत. दुसऱ्या बाजूला रक्षा खडसे मात्र मोदी मॅजिकवर अवलंबून असल्याचं बघायला मिळतंय. मोदींनी देशभरात केलेल्या विकास कामांचा जप त्यांच्याकडून केला जातोय. राष्ट्रीय मुद्दे रेटले जात आहेत. श्रीराम पाटील हे राजकारणात नवखे असल्यामुळं त्यांच्यावर टीका करण्यासाठी रक्षा खडसे यांच्याकडे फारसे मुद्दे दिसून येत नाहीत. प्रचाराच्या पलीकडे या दोन्ही उमेदवारांबद्दलचं मतदारसंघातील वातावरण कसं आहे, प्लस मायनसवाले मुद्दे काय आहेत ते देखील पाहूयात. सुरुवात करूया रक्षा खडसे यांच्यापासून. तर रक्षा खडसे यांना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या तीन बाबी सांगता येतात. मोदी फॅक्टर, सासरे एकनाथ खडसे यांची ताकद आणि मतदारसंघातील भाजपची बूथ लेवलची यंत्रणा. उमेदवारी जाहीर झाल्यापासून रक्षा खडसे यांचा प्रचार प्रामुख्यानं मोदींच्या विकास कामांच्या भोवती फिरतोय. राष्ट्रीय स्तरावर मोदींनी केलेल्या कामांचा पाढा त्यांच्याकडून वाचला जातोय.
एकतर एकनाथ खडसे यांचा भाजपात अधिकृत प्रवेश झाला नसला तरी त्यांनी वैयक्तिक पातळीवर मतांची गोळाबेरीज करायला सुरुवात केली आहे. ते विविध ठिकाणी जाऊन छोट्या छोट्या सभा आणि बैठका घेत आहेत. याशिवाय मतदारसंघात भाजपचं असलेलं पक्ष संघटन आणि बूथ यंत्रणा रक्षा खडसे यांच्या पथ्यावर पडताना दिसतीये. रक्षा खडसे यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, नवनीत राणा आणि नितीन गडकरी यांनी सभा देखील घेतलेल्या आहेत. निश्चितच याचा फायदा त्यांना होताना दिसतोय. याशिवाय भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे देखील मतदारसंघात ठाण मांडून बसलेत. राज्यातील भाजपचे मोठे नेते आणि एकनाथ खडसे अशी दुहेरी ताकद रक्षा खडसे यांना मिळताना दिसतीये. असं असलं तरी बऱ्याच गोष्टी रक्षा खडसे यांच्या विरोधात जाणाऱ्या देखील आहेत. खरं तर रावेर हा केळी उत्पादकांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. देशातील एकूण केळी उत्पादनापैकी जवळपास पंधरा टक्के केळीचं उत्पादन एकट्या जळगाव जिल्ह्यात होतं. पण केळीला योग्य तो भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. केळी हे नाशवंत पीक आहे, तरी देखील केळी पिकावर आधारित प्रक्रिया उद्योग मतदारसंघामध्ये नाहीयेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. तसंच तरुणांसाठी रोजगाराच्या संधी न मिळणं, दळणवळणाची मर्यादित साधनं, सिंचनाचे प्रकल्प रखडणं अशा प्रश्नावरून मतदारसंघात भाजप विरोधी वातावरण आहे. मागील दहा वर्षापासून इथं भाजपचा खासदार आहे, तरी देखील त्यांना हे प्रश्न सोडवता आलेले नाहीयेत. यामुळं इथला मतदार रक्षा खडसे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातं. याशिवाय अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण देखील रक्षा खडसे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं ठरतंय. तसंच त्या दोन टर्म रावेरच्या खासदार आहेत, त्यामुळं त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण देखील आहे. त्यामुळं समोर नवखे उमेदवार असताना देखील रक्षा खडसे यांच्यासाठी ही निवडणूक आव्हानात्मक ठरतीये. आता श्रीराम पाटील यांच्याबद्दल देखील मतदारसंघात वातावरण कसं आहे ते देखील पाहूयात. तर श्रीराम पाटील हे जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक आहेत. अवघ्या चार महिन्यांपूर्वी त्यांचा राजकारणात जन्म झाल्याचं म्हणता येतं. फेब्रुवारी महिन्यात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर दोनच महिन्यात भाजपला सोडचिठ्ठी देत ते शरद पवार गटात आले. पवार गटात येताच त्यांना उमेदवारी देखील मिळाली. श्रीराम पाटील हे नवखे उमेदवार असून देखील त्यांची पाटी कोरी आहे. असं असलं तरी ते श्रीराम फाउंडेशनच्या माध्यमातून मागील काही काळापासून समाजकारणात सक्रिय आहेत. एका सामान्य मेकॅनिकपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज उद्योजकापर्यंत पोहोचलाय. त्यामुळं एका प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. Shri Sairam plastic and irrigation नावाची त्यांची कंपनी असून ही कंपनी ठिबक सिंचनासाठी आवश्यक असणाऱ्या पाईपची निर्मिती करते. यामुळं शेतकरी वर्ग त्यांच्याशी जोडल्याचं सांगितलं जातं. त्यांचा मूळ पिंड राजकारणाचा नसल्यामुळं त्यांची सगळी मदार शरद पवार गट, ठाकरे गट आणि काँग्रेसवर अवलंबून आहे. तसंच त्यांच्या मागे शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर देखील काम करताना दिसतोय. पक्षांतराचा मुद्दा त्यांना बॅकफूटवर घेऊन जाताना दिसतोय. तीन पक्ष बदलून आल्याचा आरोप त्यांच्यावर भाजपकडून केला जातोय. मात्र त्यांनी केळी उत्पादकांच्या समस्या, रेल्वेचा प्रश्न, उद्योगांची वानवा यावरून भाजपला चांगलंच घेरलंय. श्रीराम पाटलांसाठी स्वतः शरद पवारांनी जामनेर, चोपडा आणि मुक्ताईनगर इथं सभा घेतल्यात. तसंच त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत बैठकाही घेतलेल्या आहेत. त्यांना रोहिणी खडसे, रोहित पवार आणि जयंत पाटील यांची चांगली साथ मिळतीये. एकनाथ खडसे पुन्हा भाजपसोबत गेल्यामुळं श्रीराम पाटील यांना दुसऱ्या फळीतील नेत्यांना सोबत घेऊन प्रचार करावा लागतोय.
नवीन चिन्ह आणि नवा चेहरा घेऊन मतदारसंघात पोहोचण्यासाठी त्यांना काही प्रमाणात स्ट्रगल करावा लागतोय. आता रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील यांना कुठून कुणाची ताकद मिळतेय आणि इथलं अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण कसं आहे ते देखील पाहूयात. तर मतदारसंघातील सहा पैकी चार आमदारांची साथ महायुतीला आहे, तर दोन आमदार महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. चोपडामधून लता सोनवणे, भुसावळमधून संजय सावकारे, जामनेरमधून गिरीश महाजन आणि मुक्ताईनगरमधून चंद्रकांत पाटील यांचा पाठिंबा रक्षा खडसे यांना आहे. तर रावेरमधून शिरीष चौधरी आणि मलकापूरमधून राजेश एकडे यांची साथ श्रीराम पाटलांना मिळतीये. विद्यमान आमदारांव्यतिरिक्त रक्षा खडसेंसाठी रावेरमधून भाजपचे उपजिल्हा अध्यक्ष नंदू महाजन आणि मलकापूरमधून चैनसुख संचेती यांनी ताकद लावली आहे. तर श्रीराम पाटलांसाठी चोपडामधून शरद पवारांचे निष्ठावंत अरुणभाई गुजराती, आदिवासी नेते चंद्रकांत बारेला, भुसावळमधून संतोष चौधरी, जामनेरमधून संजय गरुड, मुक्ताईनगरमधून rohini khadse आणि रवींद्र पाटील यांनी फिल्डिंग लावली आहे. एकूणच काय तर इथलं पक्षीय बलाबल महायुतीच्या बाजूनं असलं तरी इथलं अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण निर्णायक ठरताना दिसतंय. रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या गोटातून प्रचंड विरोध झाला होता. माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल जावळे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यांनी राजीनामा अस्त्र देखील उगारलं होतं, पण त्यांची मनधरणी करण्यात पक्षाला यश आलंय. ते प्रचारात देखील उतरलेले आहेत, पण ते किती प्रामाणिकपणे प्रचार करतायत यावर मात्र शंका उपस्थित केली जाते. याशिवाय मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील आणि खडसे कुटुंब हे परंपरागत एकमेकांचे राजकीय विरोधक राहिलेत. गेल्या निवडणुकीत चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताईनगरमध्ये rohini khadse यांचा पराभव करत विधानसभेत पोहोचले होते. आता त्यांना महायुतीच्या उमेदवार म्हणून रक्षा खडसेंचा प्रचार करावा लागतोय. ही बाब चंद्रकांत पाटलांच्या कार्यकर्त्यांसाठी खटकणारी आहे. त्यामुळे त्यांची नाराजी अनेकदा दिसून आली आहे. त्यांनी रक्षा खडसे यांना पाठिंबा दिला असला तरी ते मतदारसंघात कितपत सक्रिय झालेत याबाबत शंका आहे. तसंच लता सोनवणे या देखील रक्षा खडसेंसाठी फारशा सक्रिय नसल्याचं सांगण्यात येत आहे. अंतर्गत कुरघोड्यांचं हे राजकारण निश्चितच रक्षा खडसे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं ठरतंय. दुसरीकडे श्रीराम पाटील यांच्यासाठी काँग्रेस आणि ठाकरे गट मात्र प्रामाणिकपणे काम करत असल्याचं म्हटलं जातंय. इथली जातीय समीकरणं लक्षात घेतली तर इथं लेवा पाटील, मराठा, गुजर आणि एस सी समाजाची मतं प्रभावी ठरतात. रावेरमध्ये लेवा पाटील समाजाचं मोठं प्राबल्य असल्यामुळं इथं सातत्यानं लेवा पाटील समाजाचा उमेदवार दिला जातो. रक्षा खडसे या सासरच्या लेवा पाटील आणि माहेरच्या गुजर आहेत. त्यामुळं मतदारसंघातील लेवा पाटील आणि गुजर समाजाची एक गठ्ठा मतं त्यांना मिळत आली आहेत असं सांगण्यात येतं. पण गेल्या काही काळात लेवा पाटील समाजाची मतं विखुरल्याचं देखील बोललं जातंय. हीच बाब लक्षात घेऊन शरद पवारांनी इथून मराठा कार्ड खेळल्याचं सांगण्यात येतं. श्रीराम पाटील हे मराठा समाजातून येतात. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील धगधगतोय. याचा फायदा श्रीराम पाटील यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते.
रक्षा खडसे यांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी आणि मराठा समाजाची एक गठ्ठा मतं श्रीराम पाटील यांच्या बाजूने वळली तर ही लढत चुरशीची होण्याची शक्यता आहे. एकूणच रावेरमध्ये मोदी फॅक्टर, सासरे एकनाथ खडसेंची साथ आणि भाजपची ग्राउंडवरची ताकद अशा बाबी रक्षा खडसे यांच्या पथ्यावर पडणार आहेत. तर श्रीराम पाटील यांना शरद पवारांबाबतची सहानुभूती आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांची ताकद मिळताना दिसतीये. रावेरमधील या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? इथून कोण बाजी मारू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.